गाड्यांना काही गर्दी नाही, कारण आज कोकणामध्ये तर आज गौरीचं आगमन होणार आहे. गणपतीचं उत्साह जोरात चालू आहे आणि आम्ही निघालो आहे मुंबईला, कारण जाण्यासारखं कारणच तसं होतं. आम्हाला सुवेर आणि सुतक दोन्ही आहे, त्याच्यामुळे गावी थांबण्यामध्ये सहा तारखेपर्यंत काही अर्थ नव्हता. त्यामुळे मग आम्ही म्हणालो आपण मुंबईला निघूया, कारण मुलांच्या शाळा पण आहे. शुभ सकाळ मंडळी. सकाळचे वाजले आता सहा आणि मंडळी आम्ही निघालो आहे मुंबईला, कारण मुंबईला आत्ता आम्ही अशासाठी निघालो कारण आम्हाला आला सुवेर, त्याच्यामुळे गणपती बाप्पांचं काय आगमन आमच्याकडे आत्ता लवकर होणार नाही आहे, सहा तारखेला होणार आहे. तर म्हटलं एवढे दिवस आपण बसून काय करायचं, म्हणून आता आपण मुंबईला निघालो आहे. सकाळची गाडी पकडली रत्नागिरी सी एस टी आणि आत्ता गाडी आलेली आहे आरवलीत आणि पाऊस पण पडतो आहे. स्टेशनला काही गर्दी नाही आहे, कारण आज आहे गौरी आगमन, त्यामुळे गाड्यांना काय एवढी गर्दी नाही आहे, काही नाही आहे. सगळे चाकरमानी आता आणखी विसर्जनानंतर म्हणजे दोन ते तीन दिवसानंतर दोन तारखेनंतर खूप गर्दी होईल. आज तारीख आहे एकतीस. आता आपण निघालो आहे. पाऊस पण आला बघा. चला तर मंडळी, आता आरवली सोडतोय बघा. गणपती बाप्पाचं आगमन काय आमच्याकडे होणार नाही, तर त्याच्यामुळे मग आम्ही निघालो आता मुंबईला. सहा तारखेला गणपती एक दिवसासाठी आमच्याकडे येणार. सकाळी गौरी गणपती आणि संध्याकाळी विसर्जन होणार आहे सुवेर असल्यामुळे. तर मग त्याच्यामुळे काय आम्ही थांबलो नाही. बाबांना वगैरे सांगितले तर बाबा म्हणाले की ठीक आहे आपण करू, पण आता मुलांच्या शाळेंचा सुद्धा प्रॉब्लेम होईल, शाळांना काय एवढ्या सुट्ट्या नाही आहेत, माझ्या ऑफिसलासुद्धा मला जावं लागणार आहे. त्याच्यामुळे आता सकाळची गाडी पकडली आहे आणि आता आपण निघालेलो आहे. यावर्षीचा गणेशोत्सव म्हणतात ना, गावी एकदम हौशीने आम्ही गेलो होतो, पण पहिला आम्हाला सुवेर लागला, त्याच्यानंतर मग सुतक लागला, त्याच्यामुळे आम्हाला निघावं लागलं आहे मुंबईला. तर आता आपण आज मुंबईला पोचलो आहे. बघू आता आजचा हा प्रवासाचा व्हिडिओ आपला कसा होते ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. सकाळचा कोकण रेल्वेचा प्रवास आणि वातावरण बघा.
मंडळी, आता सकाळचे वाजलेत सव्वा सात आणि गाडी आलेली आहे चिपळूणला. गाडी चिपळूणला आली आहे आणि आपण मस्तपैकी गरमागरम वडापाव त्यांच्याकडे घेतलेत. वातावरण बघा, एक नंबर पावसाचं झालं आहे. आणि सकाळी आता नाश्ता करण्यासाठी आपण चिपळूणचे स्पेशल वडापाव घेतलेत. आर्या मोर्या झोपलेत आतमध्ये, आता वडापाव देऊन आलो आहे. गाडी आता सुटते बघा, सिग्नल झालेलं आहे. चला, गाडी निघाली आहे.
एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have your attention please?
पावसाळ्यातला आपला Sangameshwar ते दादर प्रवास. गाडी चिपळूणवरून आता निघालेली आहे आणि स्टेशनच्या पलीकडे असणारा जो डोंगर आहे त्याच्यामध्ये धुकं बघा. तर बघा, आपण घेतले आहेत वडापाव. तर वडापाव खाऊयात, चिपळूणचे स्पेशल वडापाव.
समोरच्या डोंगरामध्ये धबधबा बघा किती सुंदर दिसतोय. अंजनी रेल्वे स्थानक आलेलं आहे आणि या रेल्वे स्थानकामध्ये निसर्ग बघाल ना तुम्ही, समोरचा डोंगर बघा आणि एवढं दाट धुकं पसरलं आहे ना, असं वाटतं ढग आहेत ना अगदी डोंगरामध्ये आलेले आहेत. आणि रिमझिम पाऊस आणि थंडगार वारा, खरंच कोकणातला हा स्वर्गीय असा प्रवास आहे, अविस्मरणीय प्रवास, खूप सुंदर. आणि जर हा प्रवास जर तुम्हाला अनुभवायचा असेल ना तर या पावसाळ्यामध्येच, म्हणजे ज्यावेळेला असा पावसाळी वातावरण असतं ना तेव्हा जेव्हा कोकणामध्ये निसर्ग बघाल, सगळीकडेच हिरवागार असतो, खूप सुंदर.
मंडळी, आता सकाळचे वाजलेले आहेत पावणे दहा आणि गाडी आत्ता आलेली आहे रोहा स्टेशनला. रोहाला आले आणि थोडा वेळ गाडी थांबलेली आहे आणि पाऊस पण नाही आहे, बऱ्यापैकी वातावरण आहे आता. आणि गाडी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑन टाईम आहे आणि गाड्यांना काही गर्दी नाही, कारण आज कोकणामध्ये तर आज गौरीचं आगमन होणार आहे, गणपतीचं उत्साह जोरात चालू आहे आणि आम्ही निघालो आहे मुंबईला, कारण जाण्यासारखं कारणच तसं होतं. आम्हाला सुवेर आणि सूतक दोन्ही आहे, त्याच्यामुळे गावी थांबण्यामध्ये सहा तारखेपर्यंत काही अर्थ नव्हता. त्यामुळे मग आम्ही म्हणालो आपण मुंबईला निघूया, कारण मुलांच्या शाळा पण आहेत आणि मला ऑफिसलासुद्धा जायचं आहे. तर आता आम्ही निघालो आहे. सकाळ वाजलेले आहेत पावणे अकरा आणि गाडी बघा आलेली आहे पेनला. गाडी तर ऑन टाईम आलेली आहे. गर्दी तर आज अजिबात नाही आहे. म्हणजे एकतीस तारीख गणपती गावचे गौरी गणपती विसर्जन झाले की गाड्यांना जी काही तुफान गर्दी होईल ती काय बघायला नको. आता बघा स्टेशन वगैरे एकदम खाली आहेत, पण हेच चित्र दोन दिवसानंतर संपूर्ण बदलणार आहे. एवढी गर्दी होईल की काय विचारू नका. आणि मंडळी, जसं जसं मुंबई आपण जवळ जातो आहे तसा तसा पाऊस गायब होतो आहे. गावी असताना जो काही मुसळधार पाऊस होता कंटिन्यू आठ दिवस आणि जी काही थंडी होती ती आता हळूहळू गायब झाली आहे. एकदम वातावरण आता क्लिअर आहे, गरम व्हायला सुरुवात झाली आणि पाऊससुद्धा नाही आहे. आता पेणला पोचलो आहे, आणखी दोन तासानंतर आपण दादरला असणार. आणि दोन दिवसानंतर जे काय कोकणातून मंडळी मुंबईला जायला निघतील आणि जी काही गर्दी असेल ती एकदम भयंकर असेल. तर आपण ज्या गाडीने प्रवास करतोय तर आजची ही गाडी आहे Ratnagiri C S T Ganpati special गाडी आहे आणि या गाडीने आपण प्रवास करतोय. झिरो अकरा चोपन्न गाडीचा नंबर आहे. सकाळी गाडीचा टाईम आहे Sangameshwar ला चार पंचेचाळीसचा. आज गाडी जवळजवळ पंधरा मिनटं लेट होती, पण प्रवास एकदम चांगला आहे. सगळे स्टेशन काही घेत नाही आहे, स्पेशल गाडी आहे. तर आत्ता आपण पोचलो आहे बघा पेण साईडला.
स्टेशनला बघा अजिबात गर्दी नाही. मंडळी फायनली पोहोचलेलो आहे मुंबईमध्ये आणि सव्वा एक झालं आहे. सव्वा एक वाजता बरोबर गाडी दादर स्टेशनला आली आणि बाहेर आलो आणि आज नशिबाने टॅक्सी पण भेटली. हे बघा आर्या मोर्या कंटाळलेत. आता ताबडतोब घरी जाऊ, जरा फ्रेश वगैरे होऊ मस्तपैकी आणि नंतर मग सकाळी लवकर निघालो होतो त्याच्यामुळे जरा लवकर मुंबईमध्ये पोचलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमध्ये ना ऊन आहे कडक, हे बघा, आणि जरा बरं वाटलं. मुंबई एवढा पाऊस आणि एवढी थंडी, आता जरा उन्हामध्ये आल्याच्या नंतर आहे ना जरा बरं वाटतंय. चला आता घरी पोचूया.